सर तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची संकट घ्यायची आहे ना मिसिंग मुलीला सगळे जिथे बसतात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही की त्या मुलींची थोडीशी भूमिका माणूस किच्या नात्याने विचारत घ्या तिला ऍडमिट केलं परवा मी तुमच्या सिटीच्या कायद्यामध्ये तीन मुली अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त एफ आय आर घेण्यासाठी वन वन फिरत होत्या कोथरूड पोलीस स्टेशन पासून सिटी ऑफिस पर्यंत आल्यात इथे दहा वाजेपासून रात्री दहा पर्यंत बसल्यात फक्त प्रिलीम मध्ये इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही त्या ठिकाणी सर तुम्हाला फक्त मिसिंग मुलीची आहे ना मिसिंग मुलीला ट्रॅक सगळे जिथे बसतात सीसीटीव्ही कॅमेरे आहेत तिथे का बसवलं गेलं नाही यांच्याकडनं असं काय बनवून घ्यायचं होतं जे तुम्हाला सीसीटीव्हीत पण येऊ द्यायचं नव्हतं जिथे सर डीबी रूम मध्ये आपण दुसरी कॅच हे देतो ना तिथं सीसीटीव्ही फुटेज नसतात तिथं यांना जब म्हणजे जाणीवपूर्वक घेऊन गेलेत पोलीस सीसीटीव्ही फुटेजचा आधार यांना मिळाला पाहिजे म्हणून सर एक शेवटचं आमचं म्हणणं उद्या सकाळी दहा पर्यंत बसू इथेच बसून रिक्वेस्ट आम्ही काय नाही करू नाहीची थोडीशी भूमिका माणूस किचन त्यांनी विचारत घ्या तिला ऍडमिट काय घंटा परवा लिहून द्या ना त्यांना मी नाव घेऊन सांगते त्यांना मी सांगितलं म्हटलं सर त्यांना धमक्या दिल्या जातात आओ, ते सर म्हणतात त्यांच्या आधी जे सर होते ते पण म्हणतात असं काय असेल तर आम्ही एखाद्या लेडी कॉन्स्टेबल त्यांच्या सेफ्टीसाठी देतो किंवा सर एकशे बारा डायल करा पाचव्या मिनिटात तुम्हाला पोलीस मदतीला सेफ्टी चे काम सेफ्टी पोलिसच देणार आहे बरोबर आहे इथे जर पोलीस अधिकारी आणि अंमलदार वगैरे काही केली असतील त्यांच्यावर नक्की पनिशमेंट होती परंतु त्या

फक्त प्रिलीमध्ये इन्क्वायरी झालेली नाही म्हणून आम्ही एफ आय आर दाखल करून घेणार नाही चौकशी करू चौकशीत तथ्य आढळल्या सर माझ्याकडे कॉल रेकॉर्डिंग आहे आपले सर कदम सर डीसीपी कदम सर म्हटलेत मला जर कॉल मध्ये जर त्यांच्या चौकशीत तथ्य असेल गोष्टी सत्य असतील तर विचार करू त्या पुढे दे येड्यात

फक्त लिहून द्या सही करून द्या मध्ये काय झालं आपल्याला माहितीच आहे ना आधी आम्हाला थोडासा एक मिनिट बोलू तू द्या फोंडवामध्ये त्यांनी तक्रार दिली आम्ही लगेच दाखल केला आणि नंतर काही वेगळे प्रकारचे निकाल बरोबर हे तुझ्याबद्दल तसं नाही सांगतो परंतु काय स्टेटमेंट देत तुम्ही संपूर्ण केस वाचलेली आहे सर, सर नुणार त्याच्यात जर आपण डिस्कशनला गेलो ना आठ दिवसांना पोलिसांवरती त्याचे गुन्हे पोलिसांनी स्फुटी केस दाखल केली असे होतील त्या पोलिसांनी चौदा तारखेला त्या जो बिना कारण चार टेक्निकल गोष्टी चुकल्या तुम्ही जे म्हणताय ते मान्य करतो आम्ही जर टेक्निकल गोष्टी चुकल्या तर काय होईल ज्यांच्या विरोधात आम्ही एफआयआर दाखल करतो त्यांना केवढं मेजर ग्राउंड भेटेल हायकोर्टात क्वॅश करून घेते तुम्ही हे समय दाखल करा गुन्हा सिद्ध झाला दाखल करा क्वॅशिंगला जा बरोबर गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी दोन दिवसामध्ये आज गुन्हा दाखल झाला एक आज गुन्हा दाखल झाला सगळ्यांच्या एक तर या अकरा बारा तास बसल्या आता या बाबतीतली चर्चा महाराष्ट्रात केलेली आहे उद्या याच्यात आपण जर बघितलं जे सोरवंशी प्रकरणामध्ये झालो होतं ते काय झालं हे आपल्याला तिथं माहिती इथं तुमच्यासमोर ॲक्ट ठेवलं गेलं आहे ॲक्ट काय सांगतं हे तुमच्या मनात तुम्हाला माहिती आहे वकिलांना माहिती असल्यामुळे त्यांनी तिथं बोलून दाखवलं हे सगळं व्हिडिओवर तिथं आलेलं आहे आता ॲक्ट तुमच्यासमोर ठेवून तुम्ही ऍक्टप्रमाणे जर वागत नसाल उद्या जाऊन इफ दिस इज युज इन कोर्टात तर हे तुमच्याही विरोधात तिथे जाऊ शकतं कारण तुम्हालाही माहिती आहे काय सत्य आहे आता प्रश्न काय की छत्रपती संभाजीनगर पासून हे वेगळा आपण विषय घेऊ आम्ही तर खोलात जाणारच आहोत आता विषय फक्त या तीन मुलींचा आहे त्यांच्यावर जो काय जातीवाचक तिथं विषय झाले अत्या तिथं थोडंफार पायली मारलं हे जे काय झालं आहे या विषयाबाबतीत फक्त हा मुद्दा आहे बाकी मुद्दे आम्ही काही सोडणार नाही त्यामुळे हा विषय आज इथं सॉर्ट आउट नाही झाला तर अहिल्या नगरमध्ये तुम्ही होता तुम्हाला माहिती पॉलिटिकली सोशली या विषयाला आज हा निर्णय इथं नाही झाला तर उद्या कुणीही सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय हातापायात जाऊ शकतो जाऊ शकतो त्यामुळे कृपा करून जी ग्रॅव्हिटी समजून घ्या तुमच्या कुठे ना कुठं तरी प्रेशर आले ज्याचं प्रेशर तिथं कुठं आलं असेल ते मला माहिती छत्रपती संभाजीनगरवरून आला असावा आणि तिथं कुठल्या जिल्ह्यातून आलं हे आम्हाला तिथं माहिती आहे त्यामुळे त्याच्या आधी लागला ना तुमच्या नोकऱ्या तिथं जाते साहेब आहे का बघा खरं सांगतो तुम्हाला तुम्हाला जज करायला तुम्ही कदाचित जास्त योग्य आहात हा विषय उद्या कोणाच्याही हातात राहणार नाही मी फक्त तितके सांगतो की जे त्यांनी चूक केली त्यांच्यावर जाऊ द्या ना हे गोष्ट बरोबर त्यांच्यावर कुणाची नाव सांगत नाही

दोन दिवसानंतर तुम्ही त्या बाबतीत काय करायचं आम्ही परत येतो दोन दिवसांनी दिलेल्या मागणी घेऊन सर आणि तुमचं म्हणणं अजून अडिशनल ज्यांची नावं पोलीस सांगतात त्यांची नावं लिहून घ्या आणि अज्ञात इसम असंही टाका तुमच्या चौकशीत शोधून तुम्ही काढा कोण अज्ञातिसम दॅट इज अपॉन यू एक तुमची ही कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे आणि तुम्ही कॉन्स्टिट्युशनली आहात की अट्रॉसिटीची केस तिकडचा तिकडे गेली तसं बरोबर दुसऱ्या बाजूला दादा जसं म्हणतात तसं इकडे दोन दोन तीन तीन संघटनांची लोक आहेत या मुलींच्या मागे आम्ही ताकदीने उभं राहणार हा इश्यू नाही सुटला तर आम्ही यांच्या मागे जनांदोलन उभं नक्कीच करणार त्यांना न्याय मिळेपर्यंत आणि आता इकडे असलेल्या सर्वांच्या वतीने मी थोडं जास्त बोलतो की जर तुम्ही फॉर्टी एट ची फॉर्टी एट आवर्सची जर गोष्ट करत असाल तर आम्ही ते पकडू की तुम्ही एफ आय आर करायला रिफ्यूज करताय तुम्ही एफआयआर नाही दादा पोर्टेटर्सची जर की हायकोर्टात आणि सुप्रीम कोर्टात काय करायचं लिहून द्यायचं शिक्क्यांनी लिहून द्यायचं एवढा सिवियर ऑफेन्स असताना केंद्र शासनाच्या स्पेसिफिक जी आर असताना अट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये स्पेशल सेक्शन असताना या पोरींना आम्ही अठ्ठेचाळीस तास फिरवलं अजूनही पुढे अठ्ठेचाळीस तास आम्हाला पाहिजे इन्क्वायरी झाल्याशिवाय एफआयआर आम्ही करणार नाही हे लिहून लिहून द्या रेकॉर्डिंग चालू पाहिजे सहीनुसार दोन दोन तीन आपल्याकडे बरेच होतील तुम्हाला पण सगळे ऑफिशियल कम्युनिकेशन आहे लेटर एड वरपणे बरोबर असतो फेसबुक लाईव्ह तुमचे कोणतेही सगळे असेल सुप्रीम कोर्टात हायकोर्टात <laughs> तुम्ही जर लिहून देत नाहीये मग ना आमचं का स्टेटमेंट घेतलं गेलं आणि पोलिसांनीच लिहून घेतलं स्वतःच लिहिलं आमचे फक्त तसे घेतले आणि आमची साईन मारली

फ्लॅटमध्ये नाही पोलीस स्टेशन स्टेशन ठीक आहे मला कोथरूड विशानपेडीच्या पोलीस स्टेशनला नेलं कोथरूडच्या पोलीस स्टेशनला नेलं पर खडीच्या पोलीस स्टेशनला नेलं ते काय मी किती दिवसभर फिरली मी थोडं